मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव भागात सगळीकडे पावसाची रिपरिप चालू असून अनेक अडचणीच्या ठिकाणी झाडं झुडपं गटारे तुंबल्यानं डबकी दलदल साचल्याने डासांची उत्पत्ती वाढू लागली. त्यामुळे कातरखटाव भागात तीन ते चार डेंग्यूचे संशयित रुग्ण सापडल्यामुळे आरोग्य विभागाने खबरदारी घेत गावासह खेड्यापाड्यात उपाययोजना करण्यास सुरुवात केली. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून या काळात दूषित आणि साठवलेल्या पाण्यापासून जलजन्य आणि कीटकजन्य साथरोगाचा प्रादुर्भाव होत असतो. सध्या भागात तापाचे रुग्ण आढळून येत आहेत, परंतु साथीचा उद्रेक नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटाव अंतर्गत आतापर्यंत एक हजार एकशे पंचेचाळीस पैकी साडेसातशे ते आठशे घरांचा सर्वे करण्यात आला असून अजून सर्वे चालू आहे अशी कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळते. आरोग्य सेविका, सेवक, आशा सेविका कर्मचाऱ्यांमार्फत पाण्याचे बॅरल, सिंटेक्स टाकी अशा ठिकाणी डास अळ्यांची पाहणी तपासणी केली जाते. घरातील फ्रीजच्या पाठीमागील बाजूस पाणी साठून राहिलं तर आळ्या तयार होण्याचा संभव असतो. त्यासाठी आठवड्यातून कोरडा दिवस पाळण्यास सांगितलं जातं. पाणी साठवण्याची सर्व भांडी कुंडी स्वच्छ ठेवण्यास सांगितलं जाते. शौचालयाच्या हँडपाईपला त्यांनी सर्वांनी जाळ्या बसवणं गरजेचं आहे. कातरखटाव गावठाणासह रानमळा, शिंगाडवाडी, लोहार वस्ती, खरमाटे वस्ती, देवापुरे वस्ती, पिंपरी, सूर्याची वाडी, बडपुरी इथे परिस्थिती आवाक्यात आहे. अशा तऱ्हेने सध्या कातरखटावमध्ये डेंग्यू सदृश चार रुग्ण आढळून आल्याने आणि भागात सगळीकडे ताप सदृश रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत धूर फवारणी कधीच करणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिले. तुंबलेली गटारे वाहित करणे, स्वच्छता राखणे, पाण्याची डबकी साठणार नाही त्याची काळजी ग्रामपंचायत कधी घेणार, पावसाचे नियोजन बघून फवारणी तसेच तणनाशकावर औषध फवारणी कधी करणार याकडे आता लक्ष लागून राहिलं आहे. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
अ, प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटावाच्या अंतर्गत एक चार ते पाच संशयित डेंग्यू सदृश रुग्ण आहेत. तर त्या संदर्भात आपल्या अ, आरोग्य विभागामार्फत आरोग्य विभागामार्फत survey, home to home survey, त्यानंतर संशयित रुग्णांच्या घरी जाऊन त्यांची तपासणी, त्यांचे रक्तजल नमुने हेही आपण पाठवलेले आहेत.
मोठ्या
त्याचबरोबर अजूनही जिथं कुठं संशयित आहेत त्यांचा आपण रक्तजल नमुने सर्वे, तिथलं होम टू होम व्हिजिट ह्या सगळ्या गोष्टींवर भर देतो आहे. त्याचबरोबर या निमित्ताने अ, सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की आपल्या अव अवतीभोवती जे काही साठलेलं पाणी असेल किंवा तुंबलेली गटारं वगैरे असतील किंवा अ, जी काही जिथं कुठं अशी जागा जिथं पाणी अ, साठलेलं आहे तर ते वाहतं करून देणं हे आपलं अ, आपण करू शकतो, जेणेकरून जे काही डास उत्पत्ती किंवा व्हेक्टर बॉर्न डिसीज किंवा जलजन्य कीटकजन्य आजार आहेत ते आपल्याला टाळता येतील.
हां.
धन्यवाद.
अच्छा, आता ते लॅबमध्ये किंवा मग तुमच्या रिपोर्ट आले, चार रुग्ण संशयित असे डेंग्यूचे आहेत, मग त्याचा काय पाठपुरावा म्हणजे नक्की ते कसं तुम्ही?
त्यांचे जे चार रुग्ण खाजगीमध्ये जे आलेत त्यांचा आपण जे रक्तजल नमुने पाठवतोय त्यांचा एन I व्हीचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल की ते डेंग्यू आहेत की आणखीन काही.
हां. हां. आणखीन काय?
सध्या तरी आपण त्यांचा खाजगीचा रिपोर्ट आपण ग्राह्य धरत नाही आहोत.
अच्छा.
तर एन I व्हीचा रिपोर्ट आल्यानंतर आपण कन्फर्म ते कळेल आपल्याला.
अच्छा, ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर नारायण नांगरे, सूर्यप्रभा क्लिनिक, कातरखटाव. सध्या कातरखटाव परिसरात साधारणपणे नेहमीच पावसाळा ऋतूमध्ये थंडी, ताप, सर्दी, खोकला यासारख्या लक्षणे असणाऱ्या रुग्णांची संख्या वाढते. तरी नागरिकांनी आप याची काळजी म्हणून आत्ता पावसाळ्यामध्ये पाणी उकळून घ्यावे. महत्त्वाचं, आपल्या घराभोवती टायर किंवा जे काही पडकी भांडी वगैरे असतील त्यामध्ये पाणी साठवून देऊ नये, ज्यामुळे त्या डासांची उत्पत्ती होईल.
अच्छा.
आणि बाहेर जाताना आणि घरामध्ये उबदार कपडे घालावीत आणि अशी जर काही लक्षणे आढळली तर त्वरित आपल्या नेहमीच्या फॅमिली डॉक्टरांना संपर्क करावा व त्यांचा सल्ला घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. आता सध्या दिवसभरात किती रुग्ण येतात तरी थंडी तापाची?
थंडी तापाचे साधारण आता जे रुग्ण येतात आपल्याकडे त्यातले एक साठ सत्तर टक्के रुग्ण हे आता थंडी तापाचे आहेत, म्हणजे तोच आजार आता मुख्य आहे.
हां. तापाचे. म्हणजे असं डेंग्यूचं वगैरे काय मग?
आणि डेंग्यूचं प्रमाण नाही तसं काही, पण डेंग्यू सदृश्य लक्षणं बऱ्यापैकी दिसतात.
सदृश लक्षणं दिसतात.
हां, म्हणजे ताप येणं, जास्त प्रमाणात हाय ग्रेड ताप येतोय, अंगदुखी, डोकंदुखी अशी डेंग्यू सदृश्य आहेत.
अच्छा अच्छा. अच्छा.
आणि माप एक फार बोटावर मोजण्यासारखे रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत.
पॉझिटिव्ह आले.
हां, आलेले आहेत.
अच्छा, ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.